रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज पहा, झुरळांसाठी एक रेमेडी आणलेली आहे. तुम्हाला घरात काय बाहेरसुद्धा झुरळ दिसणार नाही आणि मारायची सुद्धा गरज लागणार नाही. आपल्याला काय घ्यायचं आहे? मिरची. मिरचीपासून आपल्याला असं बनवायचं आहे झुरळांसाठी. झुरळ म्हटली का घरात येतात, बाहेर येतात, बेसिंगमध्ये किंवा बाथरूममध्ये आणि कपाटातमध्ये सुद्धा असतात. पण आपल्याला त्याच्यावरती रामबाण एक उपाय करायचा आहे मिरचीचा. मिरचीचा रामबाण उपाय हा मुंग्यांसाठी, पालींसाठी, मच्छर ह्यासाठी सुद्धा उपयोगी पडणार आहे. आता आपल्याला हिरव्या मिरच्या अगदी तिखट हिरव्या गार अशा काळासर असतात त्या घ्यायच्या आहे, कारण तिखट मिरची हवे त्याच्यासाठी, आणि त्या बारीक कापून घ्यायच्या आहे. मैत्रिणींनो, तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा, झटपट होणार आहे आणि घरच्या साहित्यापासून. तुम्हाला झुरळाचा त्रास असणारा मिरचीपासून नक्कीच मुक्त व्हाल असा व्हिडिओ आहे आणि महिलांनी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि संपूर्ण पाहिल्यानंतरच कळेल तुम्हाला काय करायचं आहे ते. झुरळ म्हटली का असं बघूनच कंटाळा येतो आणि रात्री लाईट बंद केली का झुरळं बाहेर निघतात. त्यासाठीच आपल्याला मिरचीचा रामबाण उपाय करायचा आहे. आता मिरची मी कापून घेतलेली आहे बारीक, अगदी तिखट मिरची आहे, अगदी बारीक कापायची आहे आणि डिशमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही डिशमध्ये घ्या किंवा वाटीमध्ये घ्या, कशातही काढून घेऊ शकता. आता त्याच्यात आपल्याला काय घालायचं आहे पाहू. आता आपल्याला त्याच्यात एक लिंबू घालायचं आहे. असं रस असलेलं रसरशीत लिंबू आहे ते, त्याच्या बियासुद्धा गेल्या तरीसुद्धा चालतील. घरातला उपयोग केल्यानंतर आपली लहान मुलं असतात त्यांच्यासाठी सुद्धा चांगलाच आहे, कारण बाहेरून आपण काही आणतो केमिकलवालं ते मुलांसाठी धोकादायक असतं. पण असं घरातच करून पहा, नक्कीच सगळ्यांसाठी फायदेशीर होणारा असा रामबाण उपाय आहे. आता लिंबू पिळून घेतलेला आहे, ते आपल्याला छान सगळं मिरचीला लावून घ्यायचं आहे. मिरची तिखट असल्यामुळे अगदी ठसका लागतो त्याचा. अशी मिरची हिरवीगार आहे.
आता लिंबू पिळल्यानंतर आपल्याला त्याच्यात बेसन घालायचं आहे. मिक्स करस तोपर्यंत एक चमच्याभर घातलेला आहे, अजूनही आपल्याला एक चमचाभर लागणार आहे, कारण आपल्याला सगळीकडे ठेवायचं आहे. 2-3 दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. आता दुसरा एक चमचासुद्धा घालून घेतलेला आहे बेसन पीठ आणि एक चमचाभरच आपल्याला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जसं तुम्हाला लागेल तसंच घालून पहा, नाहीतर जास्त पातळसुद्धा करायचं नाही. मैत्रिणींनो, आपल्याला एक जिन्नस असा घालायचा आहे, तो घरच्या घरी उपलब्ध होतो, बाहेरून आणायची गरजही नाही लागणार अशी एक वस्तू आहे. ती वस्तू आहे ही आहे BCG powder. BCG powder म्हणजे आपल्या डांबर गोळ्या असतात आणि एक कॅरम पावडर आहे, ती मिक्स करून दोन्ही एकत्र करून ह्या रेवणीमध्ये घालायची आहे आणि घरच्या घरी झुरळांसाठी रामबाण उपाय करायचा आहे. एक चमचाभर पावडर घेतलेली आहे, डांबर गोळी एक आहे ती वाटून घेतलेली आहे आणि दुसरी एक पावडर आहे BCG powder म्हणतात, म्हणजे तीच कॅरम पावडर, तीसुद्धा एक चमचा घेतलेली आहे. आपल्याला पूर्ण मिक्स करायची आहे आणि कसा वापर करायचा आहे ह्या रामबाण उपायाचा तो तुम्हाला मी योग्यरीत्या सांगणार आहे. आता एक कोरा पेपर घ्या किंवा आपला न्यूजपेपर घ्या, मुलांच्या वहीचा पेपरसुद्धा चालेल वापरलेला, त्याच्यावरती सगळं पसरून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, घरच्या घरी हा उपाय करून पहा, अगदी सगळ्यांसाठी उपाय छान ठरणार आहे. तुम्ही याला हात लावला तरी चालेल, कारण काहीही होणार नाही. लहान मुलं घरात असतील तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. आता पेपराला तुम्ही सगळं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याचा अशी घडी करायची आहे, म्हणजे आपला पेपर छान ओला होतो आणि मध्ये तुकडे करून घ्यायचे आहे. 5-6 तुकडे होतात असे पहा, सगळीकडे ठेवण्यासाठी हे तुकडे पुरेसे आहे. ज्या बाजूला आपली वस्तू लागलेली नाही आहे तो पेपर आपल्याला काढून टाकायचा आहे आणि व्यवस्थित लागलेला पेपर ठेवून द्यायचा आहे. आता पुढे काय करायचं आहे ते सुद्धा पाहायचं आहे आपल्याला. तुकडे करून झालेले आहे पहा आपले ह्या कागदाचे आणि ते कसे ठेवायचे आहे पाहू. छान असा फुगा करायचा आहे सगळ्या बाजूनी आणि आपल्याला सगळीकडे ठेवून द्यायचे आहे. कुठे कुठे ठेवायचं आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. आता हा कागद फाडून घेतलेला आहे, त्याला लागलेलं नाही ते सुद्धा मी लावून घेणार आहे. पहा, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. मैत्रिणी, माझ्या किचनला तुम्ही लाईक करा, शेअर करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईब हे अगदी मोलाचं असतं. तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आवडेलच असा रामबाण उपाय करून दाखवलेला आहे, नक्कीच करून पहा एकदा तरी. आता हे सगळे गोळे तयार झालेले आपल्याला ठेवायला आणि कुठे ठेवायचे आहे ते तुम्हाला सांगते. पहा, आता आपलं हे आहे बेसिंगच्या खाली आपण भांडी घासतो ते बेसिंग आहे, त्याच्या खाली तुम्ही बरोबर ज्या ठिकाणी पाणी जातं त्या ठिकाणी एक गोळा ठेवून द्यायचा आहे रात्री. आणि आपल्या गॅसजवळ ठेवायचा आहे, विंडोजवळ ठेवायचा आहे, आपली गॅसची पाईपलाईन आहे तिथे सुद्धा ठेवायचं आहे, कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे किचनमध्ये आणि कपाटाजवळ सुद्धा ठेवायचं आहे. असं ठेवल्यानंतर पहा, सकाळी झुरळं मरून पडतील आणि हे उरलेलं आहे ते आपल्या बेसिंगच्या किनारीला लावून ठेवायचं आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या.